ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. सोशल पारनेर सामाजिक संस्था आणि कृषी आणि जनसेवा प्रतिष्ठानतर्फे देण्यात आलेल्या स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट स्मृती पुरस्कारांचं वितरण खासदार लंके यांच्या हस्ते करण्यात आलंय. ज्येष्ठ साहित्यिक साहेबराव ठाणगे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर विद्या कवरे, उपनगराध्यक्ष सुप्रिया शिंदे यांचा यावेळी नागरी सत्कार करण्यात आला. डॉक्टर रफिक सय्यद, पारनेर विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर तसेच पारनेर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमारे, पत्रकार देविदास आबुज तसेच प्रसाद तारे, प्रकाश गाजरे, मार्तंड बुचुडे, अलका कदम, गणपत वाफारे, राजेंद्र देशपांडे, अनिल भंडारी यांना स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट स्मृती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी शिक्षक नेते राया आवटी, ज्येष्ठ विधिज्ञ PR Kaware, Maruti Sherkar, social पारनेरचे अर्जुन भालेकर, कृषी आणि जनविकास प्रतिष्ठानचे अरुण आंधळे, नंदकुमार दरेकर, विठ्ठल आवटी, दिलीप भालेकर तसेच संजय देशमुख, सुधाकर दरेकर, गौरव भालेकर, बिंदुराज भालेकर, वसीम राजे, साहिल शेख आदी उपस्थित होते. खासदार लंके म्हणालेत की सेनापती बापटांच्या पुण्यतिथी दिनी त्यांच्या जन्मस्थळावरती त्यांना अभिवादन करणं म्हणजे क्रांतीची, समाजसेवेची प्रेरणा, ऊर्जा घेण्यासारखं आहे. सेनापतींच्या पुण्यतिथीचं औचित्य साधत सोशल पारनेर कृषी आणि जनविकास प्रतिष्ठाननं पारनेर तालुक्यातील विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केलाय. ही पारनेरकरांच्या दृष्टीनं अभिमानाची बाब आहे. यामध्ये एकाही पुरस्कार्थीच्या कामाबाबत शंका उपस्थित केली जाऊ शकत नाही, असा विश्वास खासदार लंके यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे संयोजक अर्जुन भालेकर आणि अरुण आंधळे यावेळी म्हणालेत की सेनापती बापटांच्या विचारांना आणि समाजसेवेची प्रेरणा देणाऱ्यांना प्रकाशामध्ये आणणं हा पुरस्काराचा हेतू आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अर्जुन भालेकर यांनी केलं. प्राध्यापक अशोक शिंदे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार अरुण आंधळे यांनी मानले आहेत.
कार्यकर्ते म्हणजे जे हे रिकामे हात आहेत ना, ते कार्यकर्ते, असा त्याला माझा हे आहे. बघा कविता कशी आहे. फ्लेक्सवरती 50 मुंडके, मोठे फ्लेक्स असतात ना, फ्लेक्सवरती 50 मुंडके, बिनमेंदूची नुसती खोकी. फ्लेक्सवरती 50 मुंडकी, बिन मेंदूची नुसती खोकी. शुभेच्छांच्या जत्रेमधली भरकटलेली बाकड डोकी. पंचायत झाली झेडपी आली, पंचायत झाली झेडपी आली, इलेक्शनचा नाही तोटा. पंचायत झाली झेडपी आली, इलेक्शनचा नाही तोटा. एकाच घरात पाच पाच पक्ष, लोकशाहीचा कारभार मोठा. एकाच घरात पाच पाच पक्ष, लोकशाहीचा कारभार मोठा. गावामधले अंधील गोरे उका उकरती उसनी माती.
गावामधले अंडील गोरे उगा उकरती उसनी माती आणि मित्राच्या लग्नात नाचती, पॅन्ट फाटकी छटाक छाती, पॅन्ट फाटकी छटाक छाती. म्हातारी कोतारी राबती रानात, म्हातारी कोतारी राबती रानात, तरणे हिंडती गाव गन्ना पुढाऱ्यांच्या मागे. म्हातारी कोतारी राबती रानात, तरणे हिंडती गाव गन्ना. नेत्यासाठी काय पण दादा तुम्ही फक्त होय म्हणा, नेत्यासाठी काय पण दादा तुम्ही फक्त होय म्हणा. काय काय करू? सतरंजा उचलू खुर्च्या मांडू, सतरंजा उचलू खुर्च्या मांडू, तोंड फाटेस्तोवर घोषणा देऊ. सतरंजा उचलू खुर्च्या मांडू, तोंड फाटेस्तोवर घोषणा देऊ. रातच्याला मस्त धाब्यावरती क्वार्टर मारून कोंबडी खाऊ. हे जे चाललंय ना, रातच्याला मस्त धाब्यावरती क्वार्टर मारून कोंबडी खाऊ. मग आदेश आला कामाला लागा, आदेश वरूनच येतो ना नेहमी. आदेश आला कामाला लागा, त्यांच्याच घरात तिकीट गेले. आदेश आला कामाला लागा, त्यांच्याच घरात तिकीट गेले. हयातभर राबराब राबून कार्यकर्ते फुकट मेले, हयातभर राबराब राबून कार्यकर्ते फुकट मेले. तर ही जी परिस्थिती आहे ना, ती परिस्थिती सुधारण्याच्या आणि प्रत्येकाला नोकरीत लागेल. इथून पुढे नोकरी नाही आहे मित्रांनो, इथून पुढे.
नमस्कार. आज पारनेर तालुक्यात आणि पारनेर शहरात ज्यांचा जन्म झाला असे थोर स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट यांची पुण्यतिथी, त्याचं जे औचित्य साधून आज आमच्या पारनेर तालुक्यातील जे समाजसेवक आहेत, खरं तर पद्मभूषण अण्णा हजारे, पोपटरावजी पवार हे थोर समाजसेवक सर्वांनाच माहिती आहे, पण त्यांच्याच एक प्रेरणाचा भाग घेऊन त्यांचं एक कार्य समजून आज तालुक्यातील जे छोटे छोटे समाजसेवक आहेत, परंतु त्यांचे कार्य महान आहेत, त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार करणं हा या सोशल पारनेरचा उद्देश होता. आणि त्याच माध्यमातून आज तालुक्यातील जे आदर्श व्यक्ती होत्या, ज्यांनी समाजसेवा केलेली आहे, अध्यात्म असू द्या, शैक्षणिक असू द्या, वैद्यकीय असू द्या, या सर्वच क्षेत्रात ज्यांनी अग्रेसर असं काम केलेलं आहे, त्यांना आज हा सेनापती बापट स्मृती पुरस्कार देऊन सेनापती बापट आणि क्रांती ज्योत क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. याचा मागचा उद्देश एकच आहे की जी तालुक्यातील तरुण पिढी आहे त्यांनी सेनापती बापट यांचं कार्य अंगीकारलं पाहिजे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम केलं पाहिजे, याच उद्देशाने हा पुरस्कार दिलेला आहे. आणि येणाऱ्या पुढील काळात नक्कीच आम्ही जे जे तालुक्यातील जे लोक चांगले काम करतील त्यांना या पुरस्कारासाठी बोलत जाऊ आणि त्यांचा सन्मान करत जाऊ. आपला सर्वांचे धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.